हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. अहो, माझ्या एका लाडक्या सबस्क्रायबर ताईने विचारलं, अहो ताई, इंग्लिशमध्ये तुम्ही व्हिडिओ करता, मराठी विसरलात का? अहो ताई, असं म्हणू नका ना. इंग्लिश माझी मावशी आहे, मराठी माझी आई आहे, माई आहे. मग मी कसं विसरीन? रोज दोन ब्लॉग माझे 12 AM आणि 12 PMचे मराठीत असतात. आणि सकाळी रोज मी हल्ली 8 वाजता इंग्लिश व्हिडिओ घालायला लागली आहे. म्हणजे जे लोक इंग्लिश स्पीकिंग शिकतात त्यांना ऐकायला मिळत नाही आहे. इंग्लिश लिसनिंग पण व्हायला पाहिजे, पण त्यांना ऐकायला जास्त मिळत नाही आहे. काही साईट्स आहेत ते म्हणाले पण आम्हाला समजत नाही, तर म्हणून मी त्यांच्यासाठी रोज 8 वाजता एवढ्या इंग्लिशमध्ये घालते. बाकी 12 PM आणि 12 AMचे दोन्ही व्हिडिओ माझे मराठीत आहेत. अहो, मराठी माझी माई आहे, माझी आई आहे, तिला मी कसं विसरणार? इंग्लिश माझी मावशी आहे, पण माझी आई मराठी आहे. त्यामुळे 12 AM आणि 12 PM हे दोन्ही मराठीत असणार आहे. मी शेवटपर्यंत कधी मराठी विसरणार नाही, सोडणार नाही. अच्छा, हे झालं क्लॅरिफिकेशन. आता पुढे, अहो हल्ली आपण टीव्हीवर सारखं बघतो, सारखं बातमी असते, ऐश्वर्या अभिषेक लग्न, ग्रे डायव्होर्स, त्याला कोण रिस्पॉन्सिबल, सासू का नणंद, सगळं. आपल्याला त्या काही भानगडीत पडायचं नाही, तर त्यांचं पर्सनल मामला पण होऊ नये असं मला वाटते. सगळे एकत्र सुखात आनंदात राहावं. ते आज मी काय बोलणार आहे, आज मी आपण ऐश्वर्याकडनं आपण शिकण्यासारखले खूप गुण आहेत, ते गुणांबद्दल आपण तिच्याकडनं काय शिकायचं ह्याच्याबद्दल बोलणार आहे. आता अंबानी परिवाराचे लग्नाला आपण बघितलं, अभिषेक बच्चन त्याचे आई वडील बहीण बहिणीची मुलं सगळ्यांबरोबर आला होता. ऐश्वर्या नंतर थोडे वेळानं आपले मुलीबरोबर आली. वेल ड्रेस्ड होती, आनंदी होती, खुशीत होती.
ती कुठेही घाबरलेली नव्हती किंवा हे लोकांबरोबर मी नाही आहे, लोक काय म्हणतील, मीडियावाले काय म्हणतील, काही तिचे डोक्यात नव्हतं. ती मस्त एन्जॉय करत होती आपल्या मुलीचे खुशीत, ती स्वतःची पण खुश होती. आता आपल्यासारख्याला ते काय केलं असतं हो? आपण विचार केला असतो, नको, लोक काय म्हणतील, ते सगळे एकत्र आहेत, मी एकटी कशी जाऊ. आपण घरातच सासरचे लोकांना नावं ठेवत, शिव्या देत बसलो असतो. पण तिनं तसं केलं का? नाही. ती किती छान, किती सुंदर दिसत होती हो. आपल्या मुलीलाही किती व्यवस्थित तिनं आवरलेलं होतं. ती मस्त मजेत होती. म्हणजे लोक काय म्हणतात किंवा लोक काय म्हणतील ह्याच्याकडे तिनं जरासुद्धा लक्ष दिलेलं नाही. आपण पण असं करायचं. आपण वागताना कधी लोक असं म्हणतील, आपल्याला योग्य वाटते तसं आपण वागायचं. हा पहिला धडा आपण तिच्याकडनं घेण्यासारखा आहे. दुसरं, ती एक आई आहे. स्वतःचे मुलीची किती काळजी घेते बघा हो. मुलगी छोटी होती तेव्हा तिनं आपले कामातनं पण ती लांब होती स्वतःचे मुलीला मोठं करण्यासाठी. आताही तुम्ही कुठेही बघा, तिचे एअरपोर्टवरचे फोटो बघा, कुठेही जाताना बघा, कायम मुलीचा हात तिच्या हातात असते. किती काळजी घेते, किती मुलीची ती सांभाळ करते. अशा मुलींना उद्या काय वाटेल हो, आई माझ्याबरोबर एवढी स्ट्रॉंग आहे, मग मी कशाला कशाची काळजी करू. असं ही ऐश्वर्या आपले मुलीची एक चांगली आई आहे. आणि त्याच्याशिवाय तिनं आपलं पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ व्यवस्थित वेगळं ठेवलेलं आहे. ती ते कधी मिक्सअप करत नाही. तुम्ही बघितला असाल, कधी ती बोलताना असेल, कधी ती सेटवर असताना असेल, कधी तिचे दोन्ही लाईफ हे वेगवेगळे आहेत. पर्सनल लाईफ वेगळं आणि तिचं प्रोफेशनल लाईफ वेगळं. त्याच्याशिवाय ती कधीच फेलियरला घाबरत नाही. अहो, आयुष्यात तिला चढ उतार कमी आले का? तिच्यावरही टीका कमी झाल्या का?
भरपूर टीका झाल्या, तरी ती कशालाही बिलकुल घाबरत नाही आणि ती आपले कामाचं पण व्यवस्थित बॅलन्स करते, आपले पर्सनल लाईफला पण भरपूर वेळ देतीये. वेळ प्रसंगी ती रिस्क घ्यायला पण तयार असतीये, हे आपण बघितलेलं आहे. त्याच्याशिवाय तिला हे बघा माहीत आहे, स्वतःचे खुशीला मी स्वतः जबाबदार आहे. त्यामुळे ती अंबानीचे लग्नाला सुद्धा व्यवस्थितपणे ड्रेसअप करून छानपैकी आली. ती दुसऱ्यासाठी स्वतः रडत कुडत घरात बसली नाही. का? तिला नक्की माहीत आहे, मी खुश असायला कोण जबाबदार आहे? मी आहे. माझे सुखाची, माझे आनंदाची किल्ली कोणाकडे आहे? माझ्याकडे आहे. ती दुसरे कोणाकडेही नाही आहे. त्यामुळे ती स्ट्रॉंग असल्यामुळे तिनं फंक्शन अटेंड केली, कुठे जायचं आहे ती जातीये, ती कशालाही घाबरत नाही, बिलकुल ती घाबरत नाही कोणालाही. आणि मला वाटते आपण तिच्याकडे बघून आपण प्रत्येक मुलींनी पण विचार करायला पाहिजे. आपले प्रत्येकीची एक स्वतःची अशी ओळख असायला पाहिजे. आपण कोणाची तरी मुलगी, कोणाची तरी बायको, कोणाची तरी आई असं जगत असतो. बरेच वेळेला प्रत्येक ह्याला अपवाद असतील. हां, त्यामुळे आता ऐश्वर्या फंक्शनला आली की काय होते, सगळे कॅमेरे तिच्यावर फोकस होतात. बघितलेत ना तुम्ही? हेतनं तिचा इम्पॉर्टन्स सिनेफील्डमधलं, बॉलिवूडमधलं आपण जाणतो. आणि प्रत्येक मुलींना आपण हे निर्माण करायला पाहिजे, मी जे काही काम करते ते कामामुळे माझी स्वतःची ओळख व्हायला पाहिजे. आता कुठलंही काम तुम्ही करा, पण तुमचे कामात तुम्ही कामाचे बादशहा बना. माझे वडील मी लहान असताना म्हणायचे, काही काम करावं कोणी, काही हरकत नाही, कामात काही मोठं लहान नाहीये. चांभार झाला तरी प्रत्येकानं हा चप्पल घ्यायच्या ते ह्याच्याकडनं घ्यायला पाहिजे असं म्हणायला पाहिजे. टेलर व्हा तुम्ही, प्रत्येकानं हा आपल्याला कपडे शिवायचे ते ह्याच्याकडनं कपडे शिवून घ्यायला पाहिजे असा आपण विचार करायला पाहिजे आणि असं आपण काम करायला पाहिजे. आणि आपले आयुष्यातले, आपले क्षेत्रातले आपण बादशाह बनायला पाहिजे. हे कधी शक्य आहे? आपण मन लावून काम करतो, लोक काय म्हणतात ह्याच्याकडे आपण बिलकुल लक्ष द्यायचं नाही. कोणी काही म्हणो, आपल्याला स्वतःचा आनंद, स्वतःची खुशी, स्वतःचं सॅटिस्फॅक्शन, स्वतःची माणसं जी आपल्यावर प्रेम करतात ही माणसं, हे सगळे महत्त्वाचे आहेत. त्यामुळे मला वाटते आपण प्रत्येकीना ऐश्वर्याकडनं भरपूर शिकण्यासारखं आहे आणि आपण नक्की ते सगळं शिकून घेऊ. तुम्हाला काय वाटते ह्याच्याबद्दल मला कॉमेंट करून कळवा. Have a good day.